छान प्रश्न विचारलाय की साधू संतांना राग का येतो किंवा एवढे तपस्या करून क्रोधिष्ट का होतात? बरेच लोक पूजा पाठ करतात तरी त्यांच्या स्वभावामध्ये फरक का पडत नाही, असं इनडायरेक्टली तुमच्या क्वेश्चनचा रोख होता. चांगला प्रश्न आहे प्रभूजी. असं आहे की तुम्ही जी साधना करता त्याच्यावर तुमचा रिझल्ट असतो. तुम्ही तामसिक वर्शिप करता तर तामसिक इग्नोरन्स तुमच्यामध्ये येईल. तुम्ही राजसिक करता, राजसिक म्हणजे उग्र घोर तपस्या करताना तसा तुमचा स्वभाव बनतो. आणि जे सात्विक वर्शिप करताना तर सत्वगुण तुमच्यामध्ये विकसित होतो. आणि म्हणून जे योगी आणि जे सिद्ध पुरुष असतात ते तामसिक आणि रासिक मध्ये जेव्हा करतात तर त्यांचा तसा स्वभाव बनतो. पण जे सात्विक वर्शिप करणं, जे विष्णू भक्त आहेत, कृष्ण भक्त आहेत, विठ्ठल भक्त आहेत, ते कधी शिव्या शाप देत नाही. जे योगिक आहेत, जे सिद्धी प्राप्त करतात, त्यांना उग्र तपस्यामुळे काय होतं, क्रोधिष्ठ होतात. आणि ते क्रोधिष्ठ का होतात की त्यांच्या इंद्रियावर त्यांचं निग्रहण असते आणि त्यांना जगामध्ये सर्व काही स्वतःला कंट्रोल करण्याची मेंटॅलिटी येते. आणि जी कंट्रोल नाही झालं की तेव्हा राग येतो. भगवत भक्त तसं नव्हतं. भगवत भक्ताचे इंद्रिय एक तर निग्रह असतात. का बरं निग्रह असतात? कारण त्यांना सगळे इंद्रिय भगवान कृष्णाच्या सेवेत लावलेले असतात, तर त्यामुळे स्वतःच्या इच्छा आकांक्षाला विशेष येत नाही. पण जे दुसरे उपासना करतात, कर्मकांड घ्या, तपस्या घ्या, ध्यान धर्म करा, तर त्याच्या मागचा स्वतःचा हे वैदिक हेतू असतो. आणि जेव्हा वैदिक हेतू फुलफिल नाही झाला किंवा त्याच्यामध्ये कोणी बाधा आणली, मी नेहमी सांगतो राग येण्याचे कारण तीन आहेत. पहिलं कारण म्हणजे दुसऱ्याला कंट्रोल करण्याची वृत्ती नाही झालं तर सेकंड काय राग येण्याचं कारण, मी परफेक्ट आहे तू परफेक्ट झाला पाहिजे, दुसरं कारण. आणि तिसरी गोष्ट, माझ्या अपेक्षा कंप्लीट नाही झाल्या तर मग क्रोध येतो. तसंच हे ऋषीमुनी राग येण्याचं कारण याच्यातलं एक तर अपेक्षा कंप्लीट नाही झालं, कोणी मनाविरुद्ध वागलं किंवा त्यांच्या याच्यानंतर झालं. दुर्वासा मुनींचं काय झालं की त्यांच्या विरुद्ध झालं, दिलं शाप. तर मग याचा अर्थ काय की तुम्ही स्वतःसाठी जगता तेव्हा क्रोध येणार आहे. पण जेव्हा स्वतःचा विचार कमी करतात आणि जेव्हा दुसऱ्याचा विचार जास्त करतात तेव्हा तुम्हाला क्रोध येणार नाही. आणि राहिलं ऋषीमुनीचं, त्याच्यामध्ये काही प्रामाणिक येतात, पण त्याच्या मागचा बी दोन उद्देश असतात, एक दैवी उद्देश आणि एक मनुष्य उद्देश. जेव्हा मनुष्य उद्देश पाहता तेव्हा तुम्ही भ्रमित होता. दुर्वासा मुनीने जरी शाप दिला पण त्याच्या माग अंबरीश महाराजांची प्रसिद्धी एवढी झाली आणि त्यांच्या भक्तीचं महत्व एवढं कळालं की त्याची कल्पना नाही करू शकत. म्हणजे त्या शापामागे विपत्तीला संपत्ती करण्याचा दृष्टिकोन आपल्याला समजला पाहिजे की कोणती निगेटिव्ह गोष्ट तुमच्या लाईफमध्ये आली त्याला तुम्ही निगेटिव्ह न बघता पॉझिटिव्ह जेव्हा घेतात त्याचा रिझल्ट खूप चांगला येतो. आणि राहिलं ऋषीमुनीने, त्याने शाप जरी गेला, एक तर त्यांचा स्वतःवर कंट्रोल नसेल किंवा दुसरं भगवंताचा काहीतरी दैवी पर्पज असेल त्यासाठी येतो. म्हणून भक्ती करताना तर तुम्हाला फरक पडणार नाही. उग्र तपस्या करताना तुम्ही कोणाची तपास नाही, शिवजीची करताना, दुर्गा देवीचे करताना, काली चंडीचे करताना, किंवा उपास तपासा करतात ना बरेच बाया, उपास करतात पण भांडण केल्याशिवाय त्यांचे पोट नाही भरत. हे सगळ्यांचा स्वभाव सांगतो. किंवा त्यांच्या स्वभावामध्ये व्यवहारामध्ये फरक पडत नाही. मी कॉमन बोलतो, मी काही तुम्हाला बोलत नाही. मी पाहिलं, मी लय तपस्या यात्रा करणारे पाहिलं, पण तुमच्या बोलण्याला कंट्रोल नाही. तुम्ही काय भडकून बोलून जातं काय उपयोग आहे तुमच्या उपासाला? उपास करणं म्हणजे इंद्रिय निग्रह झाले पाहिजे, आपल्या सत्वगुण विकसित झाले पाहिजे, आपले लोक आपल्या जवळ आले पाहिजे उपास करून, धर्म करून. उलट अवघड होतंय की अरे या देवदेव करून याच्यात काही फरक पडत नाही, माझ्यात काय पडणार, त्याच्या न केलेलं बरं. म्हणून सांगायचं, आता तो प्रश्न डायव्हर्ट होत चाललाय, पण मुद्दा असा आहे की त्याच्या मागचं त्या यौगिक तपस्यामुळे त्यांना क्रोध येतो. ठीक आहे.